दहीहंडीला राष्ट्रीय खेळाचा दर्जा मिळावा यासाठी प्रो-गोविंदा लीगचे शिष्टमंडळ लवकरच केंद्रीय मंत्र्यांची भेट घेणार आहे आणि याबद्दलची माहिती अध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी दिली आहे. राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या पुढाकाराने महाराष्ट्र शासनाने दहीहंडी उत्सवाला राज्यस्तरीय खेळाचा दर्जा दिला आहे. महाराष्ट्राप्रमाणेच राष्ट्रीय स्तरावर देखील दहीहंडीला खेळाचा दर्जा मिळावा, एक खेळ म्हणून दहीहंडीची ओळख व्हावी तसंच दहीहंडीचा खेळ देशभरात खेळला जावा यासाठी लवकरच प्रो-गोविंदा लीगचे शिष्टमंडळ केंद्रीय क्रीडामंत्री डॉक्टर मनसुख मांडवियाजी यांची भेट घेणार आहे. रोहित शर्मा, सूर्यकुमार क्रिकेटसाठी आणि बायचुंग भुतिया फुटबॉलसाठी ओळखले जातात, तशीच गोविंदांची स्वतंत्र ओळख निर्माण व्हावी यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. तसंच गोविंदांना खेळाडू म्हणून सरकारी नोकरी उपलब्ध करून देऊ, त्या दिवशी आमचं स्वप्न साकार होईल असं देखील लीगचे अध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी म्हटलं आहे. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वारशाला नवीन झळाळी देणारी प्रो-गोविंदा लीग सीझन 3 यंदा 7 ते 9 ऑगस्ट दरम्यान मुंबईतील डोम SVP स्टेडियममध्ये रंगणार आहे. जगविख्यात क्रिकेटपटू क्रिस गेल या लीगचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून थरांचा थरार, जल्लोष आणि स्पर्धेचा उत्साह या सगळ्यांचा साक्षीदार असणार आहे.
मी आपल्याला अभिमानाने सांगतो की मागच्या वर्षी 100हून अधिक खेळाडू गोविंदा ह्यांना मी स्पेनला घेऊन गेलो होतो आणि त्या स्पेनमध्ये होत असलेला कॉन्कूर दे फेस्टिवल हा अतिशय मोठा, जगातला सगळ्यात मोठा गोविंदांचा उत्सव असतो. आपल्याकडे आपण त्यांना दहीहंडी म्हणतो, परंतु त्या देशामध्ये त्याला हे ह्युमन पिरॅमिड्स म्हणतात. आपल्या इथे आपण त्यांना गोविंदा म्हणतो, त्यांच्या तिथे त्या गोविंदांना ते कॅसलर्स म्हणतात. अशा सगळ्या लोकांना आपल्या गोविंदांना त्या ठिकाणी घेऊन गेलो आणि एक एक्सपिरियन्स जे आपण म्हणतो ते एक्सपिरियन्स त्या ठिकाणी क्रिएट केला, जेणेकरून आम्ही फक्त फिरायला काय गेलो नव्हतो, परंतु तिथनं आम्ही शिकून आलेलो आहोत की आपण या दहीहंडीला एक वेगळ्या उंचीवर कसं नेऊ शकतो. मला आनंद ह्या गोष्टीचा आहे की ज्या पद्धतीनं आम्ही 100 लोक मागच्या वर्षी स्पेनला गेलो होतो, ह्या वर्षी माझ्या या दहीहंडीला, माझ्या या प्रो गोविंदाला 111 स्पॅनिश खेळाडू हे येणार आहेत. आणि प्रामुख्यानं आमचं जे प्रो गोविंदाचं जे रेफरी आपण म्हणतो किंवा जजिंग जे म्हणतो, ते जजिंग ह्या वर्षी आमचे हे स्पॅनिश त्या फेस्टिवलला करणारे जे स्पॅनिश जजेस असतात त्याच लोकांना आम्ही आमच्या या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे, ज्याला इंग्लिशमध्ये जसं म्हणतात की it is an exchange program. आणि अशा एक्सचेंज प्रोग्रामच्या माध्यमातून आम्ही या प्रो गोविंदाला जगापर्यंत पोहोचवण्यासाठी मेहनत करतोय, प्रयत्न.